श्री swami samarth, जय जय swami samarth. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, बहुतेक वेळा घरामध्ये खूप पैसा पाणी सर्व काही कमवत आहे, अगदी रात्रंदिवस कष्ट करताय, लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येक जण कष्ट करतो, भरपूर लक्ष्मी घरामध्ये येते, पण घरात आलेली लक्ष्मी कुठे जाते ही काही समजत नाही. इतके खर्च, इतके अडीअडचणी, इतक्या बाधा, इतकी आजारपणं, इतकी दुःख, इतकी संकट असतात की कुठं काय जातं, कुठून पैसा येतो, कुठं जातो हे काही कळत नाही. तर तुमच्या बाबतीतही असं जर घडत असेल, तुम्हालाही असं वाटत असेल, अरे कालपर्यंत माझं तर खूप छान चाललेलं होतं, कालच मी गाडी घेतली आणि आज मला हे असं काही झालं, किंवा कालपर्यंत माझं खूप छान चालू होतं पण आज मी नवीन उद्योग चालू केला आणि आजच असं का झालं, किंवा महिन्यापूर्वी माझं खूप छान चालू होतं, खूप सुंदर चालू होतं, पण अचानकपणे असं काय झालं, मला कोणी वाईट बाधा तर केली नाही ना, मला कोणाची नजर तर लागली नाही ना, किंवा अगदी तुमचा संसार सुखासमाधानात चालू आहे पण अचानक काहीतरी विघ्न येतात आणि अगदी तुमचा म्हणजे भांडण विकोपाला जाऊन अगदी डायव्होर्सपर्यंत विषय जातात. तर तुमच्या मनात अनेक विषय येतात की कुणाची नजर तर लागली नाही ना, कुणी मला वाईट बाधा तर केली नाही ना, मला काही पीडा तर झाली नाही ना, अशा एक ना अनेक शंका आपल्या मनामध्ये येत राहतात. त्याचप्रमाणे आजारपण, आता पहा, साधा सर्दी खोकला असेल तर सोपं आहे, काही हरकत नाही, आपण मेडिसिन दवा डॉक्टर करून पटकन रिकवर होऊ शकतो. पण काही आजारपण असे असतात की डॉक्टरकडे जा, एक्सरे काढा, CT scan करा, MRI करा, तरीही त्या रोगाचं निदान होत नाही. परंतु तो समोरचा जो व्यक्ती आहे, जो आजारी माणूस आहे, तो अगदी हीन प्रकृतीने एकदम हीन म्हणजे एकदम वीक होत चाललेला आपल्याला दिसतो. अगदी त्याला गोळ्या औषधांचा कसलाच गुण येत नाही. त्यावेळेस आपल्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकतेच. अगदी मी असो, तुम्ही असो, कोणीही असो, प्रत्येकाच्या मनात शंकेची पाल चुकचुकतेच का बाबा रे, एवढा सगळा पैसा खर्च करतो, एवढा दवा डॉक्टर करतोय, पण खर्च करूनही आपल्याला तसं गुण का येत नाही. तर आजचा उपाय यासाठीच आहे. जर तुमच्या जीवनातही अशी काही संकटं जर असतील तर निश्चित हा उपाय करून पहा. उपाय करताना दवा डॉक्टर जो काही करत आहात, जो काही उद्योग व्यवसाय करत आहात, जो काही कामधंदा करत आहात, तो तसाच चालू ठेवा. त्यावरती म्हणजे त्यावरती ते बंद करून फक्त जो उपाय सांगते तेवढंच करू नका, कारण उपायाबरोबरच कामधंदा करणं तितकंच गरजेचं आहे. जे काही म्हणजे दवा डॉक्टर तुमचा चालू आहे तोही करणं तितकंच गरजेचं आहे. असं नाही की बाबा रे उपाय करतोय मग दवा डॉक्टर करायची गरज नाही किंवा कामधंदा करायची गरज नाही, असं काहीच होणार नाही. स्वामी भगवंत नेहमी म्हणतो की मी तुझ्या सोबत आहे, मी तुला सर्व भरभरून देणार आहे, पण तूही कुठंतरी काहीतरी हातपाय हलव असं. तर चला अधिक वेळ न घेता उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व माहिती तुमच्यापर्यंत येईल.
तर सर्वप्रथम सांगते उपाय कधी करायचा. तर हा जो उपाय आहे हनुमंतरायांचा उपाय आहे. हा उपाय तुम्ही शनिवारी, मंगळवारी किंवा बुधवारीही करू शकता. एकदम छान साधा सोपा सुटसुटीत असा उपाय आहे. यासाठी साहित्य काय लागणार आहे, तर यासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे सफेद रुई. सफेद रुई सर्वांना माहिती आहे. सफेद रुईचं तुम्हाला छोटंसं मूळ लागणार आहे. ताई सफेद रुई आमच्या जवळपास नाही, मग निळी जी कोणती रुई भेटेल तिचं घेतलं चालेल का? चालणार नाही. इथे तुम्हाला सफेद रुईचंच मूळ घ्यायचं आहे, कारण सफेद रुईमध्ये पॉझिटिव्हिटी खेचण्याची जी ताकद आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचप्रमाणे सफेद रुईमध्ये जी दैवी शक्तीचा वास आहे तोही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणून इथे तुम्हाला सफेद रुईचंच मूळ घ्यायचं आहे. हे सफेद रुईचं मूळ इतकं जरी भेटलं तरीही चालेल. हे मूळ घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर ना स्वच्छ हातपाय धुवायचे, देवघराच्या समोर बसायचं, एक प्लेट घ्यायची, थोडंसं पाणी एका बाउलमध्ये घ्या, त्यामध्ये गंगाजल असेल तर थोडंसं ॲड करा, नसेल तर गुलाबजल जरी टाकलं तरीही चालेल. देवघराच्या समोर बसल्याच्या नंतर आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, एक दिवा प्रज्वलित करून घ्या, धूपदीप अगरबत्ती लावून घ्या, एक ताट घ्या किंवा ताम्हण घ्या, त्यामध्ये जे मूळ आणलेलं आहे ते मूळ ठेवा आणि त्यावरती प्रथम पाण्याने जलाभिषेक करून घ्या. जलाभिषेक केल्याच्या नंतरनं जे मूळ आहे ते स्वच्छ एका रुमालाने किंवा कपड्याने स्वच्छ पुसून घ्या आणि तुम्हाला इथे लागणार आहे लाल रंगाचा कपडा. आता ताई दुसऱ्या रंगाचा घेतला तर चालेल का? नाही, लालच कपडा तुम्हाला लागणार आहे. तर तो लाल रंगाचा कपडा एका प्लेटमध्ये ठेवायचा आणि त्यामध्ये ही जी मुळी आहे जी तुम्ही अभिमंत्रित करून घेतलेली आहे किंवा स्वच्छ करून घेतलेली आहे तर ती मुळी तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायची आहे. ठेवल्याच्या नंतर त्याची घट्ट अशी एक पोटली तयार करायची. जर तुम्हाला लाल रंगाची पोटली जर भेटली म्हणजे पिशवी जर भेटली छोटीशी तरी चालेल, त्या पोटलीमध्ये ही मुळी टाकली तरी चालेल. घट्ट पोटली तयार करून घ्या. ही पोटली घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, जेथे हनुमान रायांचं मंदिर आहे किंवा जिथे मारुती रायाचं मंदिर आहे तेथे तुम्हाला जायचं आहे. ताई आमच्या वाडी वस्तीवरती नाही तर शेजारच्या वाडी वस्तीवरती जा, शेजारच्या गावात जा, जिथे कुठे हनुमंतरायांचं मारुतीरायांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला हनुमंत महाराजांच्या पायाशी चरणाशी लावायची आहे. त्या चरणांचा जो सेंदूर आहे तो थोडासा त्या पोटलीला लागलाच गेला पाहिजे. काही ठिकाणी पहा असं होतं की तेथे म्हणजे आपल्याला स्वतःला जायला किंवा हनुमंतरायांना स्पर्श करायला परमिशन नसते किंवा परवानगी नसते, लांबूनच दर्शन घ्यायचं असतं. तर त्यावेळेस काय करायचं आहे, ही जी पोटली आहे तेथे जे महाराज असतील त्या महाराजांकडे जायचं आणि त्या महाराजांना सांगायचं की मला थोडासा हनुमान महाराजांच्या पायाचा शेंदूर या पोटलीला लागलेला हवा आहे, तर ते करून देतात. तर तो शेंदूर लागलेली ती पोटली तुम्हाला घ्यायची आहे, उजव्या हातात ठेवायची आहे आणि तुमची जी इच्छा आहे, तुमची जी समस्या आहे, तुमची जे संकट आहे, तुम्हाला जे काही वाटत आहे, जी काही समस्या आहे ती तुम्हाला किंवा तुम्हाला जी काही बाधा आहे असं तुम्हाला वाटतं किंवा जे काही नजर लागलेली आहे असं तुम्हाला वाटतं, हे सर्व तुम्हाला हनुमान महाराजांच्या चरणी सांगायचं आहे. तुमची जी इच्छा, जी प्रार्थना, जे काही आहे ते तिथे सांगायचं आहे. हे सांगून झाल्याच्या नंतरनं तेथेच गाभाऱ्यामध्ये साईडला व्हायचं आहे, ही पोटली हातातच ठेवायची आहे आणि हनुमंत रायांचे हनुमान चालीसा आपणा सर्वांना माहिती आहे. हनुमान चालीसा तुम्हाला इथे 11 वेळा, 21 वेळा किंवा 51 वेळा जरी म्हटलं तरी चालेल. तुम्हाला जितक्या वेळा शक्य आहे तितक्या वेळा म्हणायचे आहे. ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही, आम्ही म्हणू शकत नाही, आमचं पाठ नाही तर काय करू? काही हरकत नाही, तुम्ही मोबाईलवरती हळू आवाजात लावून द्या आणि ती जरी ऐकत बसलात तरीही चालेल. फक्त 11, 21 किंवा 51 वेळा ऐकताना इतरांना काही त्रास होणार नाही असं घ्या. आता मंदिरामध्ये त्रास तर होत नाही, पण कसं असतं, प्रत्येकजण काही ना काही प्रत्येकाची पीडा घेऊन आलेलं असतं, प्रत्येकाला मनशांती हवी असते. आपल्यामुळं कुणाला त्रास होणार नाही याची थोडीशी काळजी घेत चला. तर अशा पद्धतीने हनुमान चाळीसीचं पठण झाल्याच्या नंतर तुम्हाला ती पोटली घेऊन घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर ठेवायची आहे, देवघरामध्ये ठेवायची आहे आणि देवघरामध्ये ठेवून दिल्याच्या नंतर शनिवारी रात्री झोपून जायचं. रविवारपासनं ही जी पोटली आहे ही कायमस्वरूपी तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. फक्त महिला भगिनींनी ज्यावेळेस मासिक धर्म असेल, ज्यावेळेस सुतक किंवा विटाळ असेल त्यावेळेस ही पोटली देवघरात ठेवून द्या. तेवढे दिवस संपले की पुन्हा तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. या पोटलीमध्ये इतकी दैवी शक्ती असते, इतकी पॉझिटिव्हिटी असते की कोणतंही काम जे होत नाही, तुमची कोणतीही गोष्ट होत नाही तर ती खेचून आणण्याची ताकद, ॲट्रॅक्शनची ताकद खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सफेद रुईच्या मुळामध्ये असते. त्याचप्रमाणे तुमची जी काही तुम्हाला भीती आहे किंवा जे काही संकट आहे, जे काही इडापिडा आहे किंवा जो काही नजरदोष तुम्हाला वाटत आहे तो सर्व काही दूर या पोटलीमुळे निश्चित होणार आहे. म्हणून कायमस्वरूपी ही पोटली जवळ ठेवा आणि काय इफेक्ट होतो हे नक्की ताईला कमेंट्समध्ये येऊन सांगा. खूप असा प्रभावी इफेक्ट याचा होतो. तर ही पोटली किती दिवस ठेवायची, तर तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की माझा त्रास हा पूर्वीप्रमाणे पुन्हा चालू झालेला आहे तर तुम्ही ही पोटलीचा असं समजून जा की इफेक्ट कमी होत आहे. ही पोटली तुम्ही वाहत्या पाण्यात सोडू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये जरी टाकली तरीही चालेल. नवीन पोटली तुम्ही ह्याच पद्धतीची एखाद्या शनिवारी किंवा मंगळवारी करू शकता आणि तुमच्याजवळ ठेवू शकता. ही पोटली खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी ही पोटली करू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही ही पोटली सोबत ठेवली तर निश्चित तुमच्या ज्या काही बाधा आहेत किंवा जी काही संकट आहेत ती निश्चित दूर यामुळे होतील. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.